आष्टी तालुक्यातील 125 ग्रामपंचायतचे आरक्षण सोडत जाहीर. आष्टी तालुक्यातील 125 सरपंच पदाचे आरक्षण सोडत 2025 ते 2030 या 5 वर्षाच्या कार्यकाळात निवडणुकीतून निवडल्या जाणाऱ्या सरपंच पदासाठी मंगळवार दिनांक 25 मार्च रोजी सकाळी 11 वाजता आष्टीच्या तहसील कार्यालयात तहसीलदार वैशाली पाटील यांच्या उपस्थितीत आरक्षण सोडत काढण्यात आली आहे. यात कोणत्या गावाला कोणत्या सरपंच पदाचे आरक्षण सोडत निघाली आहे ते पुढीलप्रमाणे. अनुसूचित जाती सरपंच पदाचे आरक्षण ग्रामपंचायतीचे याप्रमाणे. नाव कासारी अनुसूचित जाती महिला, बेलगाव अनुसूचित जाती महिला, सुलेमान देवळा अनुसूचित जाती महिला, पिंपरी घुमरी अनुसूचित जाती महिला, बीड सांगवी अनुसूचित जाती महिला, महिंदा अनुसूचित जाती महिला, पारोडी अनुसूचित जाती महिला, तर वडनवाडी अनुसूचित जाती, पांगुळगव्हाण अनुसूचित, बांदखेल अनुसूचित जाती, पांढरी अनुसूचित, ब्रह्मगाव अनुसूचित जाती, डोंगरगण अनुसूचित जाती, शेरी बुद्रुक अनुसूचित जमाती महिला, फेरी खुर्द अनुसूचित जाती महिला, खुंटेफळ वा अनुसूचित जाती महिला. तर नामा प्रवर्गासाठी अंभोरा चिंचपूर देसूर नामा प्र महिला, देऊळगाव घाट गहुखेल नामा प्र महिला, कऱ्हेवडगाव नामा प्र महिला, केरूळ नामा प्र महिला, खरडगव्हाण नामा प्र महिला, खिळद नामा प्र महिला, कुंभेफळ नामा प्र महिला, मोराळा नामा प्र महिला, पाटसरा नामा प्र महिला, पिंपरखेड नामा प्र महिला, सुंबेवाडी नामा प्र महिला, बाळेवाडी नामाप्र महिला, पिंपळगाव घाट नामाप्र महिला, सांगवी पाटण अरणविहिरा बोरुडी नामाप्र महिला. तर नामा प्रवर्गासाठी चिंचोली, फत्तेवडगाव, हिंगणी, कऱ्हेवाडी, केळसांगवी, खडकत, किन्ही, मांडवा, पिंपळा, पिंपरी आष्टी, सांगवी आष्टी, वेलतुरी, चिखली, डोईठाण, लमानतांडा वा. तर सर्वसाधारण राखीव महिलेसाठी कानडी बुद्रुक, चिंचाळा, तवलवाडी, निमगाव बोडखा, पिंपळगाव, दाणी पोखरी, मातकुळी, कोयाळ, धनगरवाडी डो, धनगरवाडी पी, नांदा, शिराळ, सोलापूरवाडी, हाजीपूर, टाकळसिंग, नागतळा, वंजारवाडी, हनुमंतगाव, हाकेवाडी, आष्टी, हणा, घोंगडेवाडी, हिवरा, म्हसोबाचीवाडी, रुई नालकोल, साबलखेड, सराटेवडगाव, शिरापर, ठोंबळसांग व्ही, सावरगाव घाट, उंदरखेल, वाळुंज, दादेगाव, पारगाव जो, देवळाली, जळगाव, मंगरुळ, पांगरा, शेडाळा तर अनुसूचितसाठी केळ, जामगाव, वाहीर, सुरुडी, कडा तर सर्वसाधारणसाठी कानडी खु, कापसी, खुंटेफळ, पुंडी, गंगादेवी, दौला वडगाव, निमगाव चोभा, लिंबोडी, टाकळी, आमिया, सालेवडगाव, भातोडी, धामणगाव, करंजी, पुंडी, साकत, भाळवणी, दैठणा, धिरडी, हातोला, मातावळी, नांदूर, पिंपरी घाटा, शेकापूर, बावी, देवी निमगाव, धानोरा, घाटापिंपरी, हातोळण, कारखेल बुद्रुक, कारखेल खुर्द, कोहिणी, लोणी सय्यदमीर, वाघुळज या ग्रामपंचायतीचा समावेश आहे. याबाबत तहसीलदार वैशाली पाटील यांनी बोलताना ही माहिती दिली आहे. काय म्हणाल्या त्या पाहुयात.
तालुक्यातल्या एकूण 125 ग्रामपंचायतीसाठी साल सन 2025 ते 30 या कालावधीत होणाऱ्या निवडणुकीसाठी सरपंच पदाचं आरक्षणची प्रक्रिया आज पार पडली. या प्रक्रियेमध्ये आष्टी तालुक्यातले सर्वच लोक उपस्थित होते. या सर्व लोकांच्या उपस्थितीत आणि व्हिडिओ कॅमेरेच्या अनुषंगानं ही प्रक्रिया पार पडली. यामध्ये मुख्यतः 4 प्रवर्गासाठी आपण आरक्षण काढलेलं आहे. पहिलं आरक्षण आहे अनुसूचित जातींसाठी काढलेलं आहे, दुसरं आहे अनुसूचित जमातीसाठी आरक्षित होणाऱ्या ग्रामपंचायती, तिसरं आहे नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी आरक्षित होणाऱ्या ग्रामपंचायती आणि नंतर शेवटचा प्रवर्ग आहे ते सर्वसाधारण सर्वसाधारणसाठी आरक्षित होणाऱ्या ग्रामपंचायती. यामध्ये अनुसूचित जातीसाठी एकूण 13 ग्रामपंचायती आरक्षित करण्यात आल्या होत्या. त्यामधल्या 7 ग्रामपंचायती आहेत ते अनुसूचित जाती महिलांसाठी राखीव आहेत. त्यानंतर अनुसूचित जमातीसाठी 3 ग्रामपंचायती आरक्षित करण्यात आल्या होत्या. त्यापैकी 2 ग्रामपंचायती आहे अनुसूचित जमाती महिलांसाठी राखीव झालेल्या आहेत आणि एकूण 34 ग्रामपंचायती आहेत ते नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी राखीव होत्या. त्यामधल्या 17 ग्रामपंचायती आहेत त्या नागरिकांच्या मागास प्रवर्ग महिलेसाठी राखीव आहेत आणि उर्वरित ज्या आहेत 75 ग्रामपंचायती होत्या ज्या सर्वसाधारण प्रवर्गासाठी होत्या. त्यामधल्या एकूण 38 ग्रामपंचायती आहेत ते सर्वसाधारण महिलेसाठी राखीव करण्यात आलेले आहे. एकूणच ही ग्रामपंचायतीच्या आरक्षणाची प्रक्रिया पूर्णपणे पार झालेली आहे. जाती आणि अनुसूचित जमाती या 2 प्रवर्गासाठी 2000 साल सन 2011ची जी जनगणना आहे, जी अधिकृत आहे, त्यानुसार या 2 प्रवर्गासाठी ग्रामपंचायतीची आरक्षण प्रक्रिया पार पडलेली आहे. यामध्ये मागच्या 3 टर्म म्हणजेच 2010, 2020 या 3 टर्मचे जे काही आरक्षण झालेलं आहे ते वगळून पुढच्या ज्या उतरत्या क्रमाने जिथे लोकसंख्या जास्त आहे त्या ग्रामपंचायती घेतल्या गेलेल्या आहेत.